नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर माग बाग कसली दिसती बाबा बहिण, द्राक्षाची बाग आहे, द्राक्षाची. दिसतोय का? रस्त्याला उभा आहे, कामावर चाललोय. तर आता काय होतंय भावानं बहिण, हे मधला रोड आहे, शॉर्टकट आहे. ह्या रोडनी ना अं, दिवसा तरी बुवा मी म्हणतो चालता येते, पण संध्याकाळचं आहे ना इतकी रोड भ- भंगार आहे, लय बेकार रोड आहे. आणि संध्याकाळचं मग आता कसं आहे दाजीला ह्या रोडने आता जवळजवळ आपल्याला पाच पन्नास किलोमीटर अंतर रोज जायचं यायचं, रोज जायचं यायचं. आणि हे रोड लय खराब आहे. पण आता त्याला नाईलाज आहे, म्हणजे नाईलाज नाही त्याला, कामाला गेल्याशिवाय तो मार्ग नाही आपल्याला. एकतर रेग्युलर काम भेटलं आहे त्याच्यात, म्हणून भावानं बहिण आपलं धरलं आहे काम. म्हणलं होईन जरा थोडा त्रास. आणि कसं आहे की काय काय वेळेस अं, जे आता लोड आला ना कामाचा, जास्त आवक आली ना, म्हणजे मग अं, संध्याकाळचं ह्या रोडने आपल्याला रोज यायचं जायचं आहे, मग टाईम बी होणार, कधी आठ, कधी साडेआठ, कधी नऊ, कधी काय आहे माहिती आहे का भावानं बहिणो. चला सुरुवात तर केली कालच्यापासून अं, दाजीनी, आणि तुम्हाला तर रेग्युलरमध्ये तर दाजीचा व्हिडिओ येणारच. पण आता कधी जर टायमिंग भेटला दाजीला तर तिथं आपण अं, कामावू, तुम्हाला तर व्हिडिओ बनवून दाखवणार. आणि आता इथून पुढं म्हणजे दाजी कसं आहे, लय मोठे व्हिडिओ बनवणार नाही, थोडक्यात थोडकं आपलं कधी म्हणजे पाच मिनटाचं, दोन मिनटाचं, तीन मिनटाचं, जसं दाजीला आपल्याला टायमिंग भेटेल ना त्यातून आपण दाजी म्हणजे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर कसं आहे भावानं बहिणं, निघालं आता कामाला. आता आज आता आपल्याला माघारी यायला किती वाजत्यात किती नाही, त्यात आता दाजी इतक्या उशिरा चाललाय म्हणजे काय आहे माहिती का, आज निलाव नसतो, फक्त आवक असती, फक्त गाड्या येतात खाली व्हायला. उद्याच्याला निलाव असतो, म्हणजे उद्याच्याला अं, उद्याला लोड असतो, आज लोड नाही, आज नुसत्या गाड्या खाली करायच्या. पण उद्याच्याला कसं आहे, निलाव आणि तीन म्हणलं ना, परत गोण्याखाली ज्या न- निलावाला टाकलेल्या आहेत, फोडलेल्या आहेत, त्या परत भरावं लागतात, त्याच्यामुळे भरपूर असा टाईम जातो, लई टाईम होतो आपल्याला. बरं असू द्या, चला भावानं बहिणं थोडक्यात आपला उभं राहिलो रस्त्याच्या कडेला, म्हणून तुम्हाला व्हिडिओ काढायला मी दोन एक मिनटाचा म्हणलं कसं आहे व्हिडिओ टाकावा आपल्या भावा बहिणीला. कारण अं, कसं आहे दाजी अं, वेळ आपल्याला एवढा आहे. आता स्व स्वतः कसं आहे भावानं बहिण, आपण उक्त काम आहे, ही काय रोजंदारी नाही, नाही काय नाही, उक्त्या कामात आहेत आपण. आता उक्त्या कामात म्हणलं तर आपल्याला पाहिजे आणि त्यावेळेस आपल्याला वेळ अं, मिळतो. तसं जर कामात कामाच्या कामा कामाच्या टायमिंगला काम आणि व्हिडिओ काढायच्या टायमिंगला व्हिडिओ, म्हणजे आता कसं आहे दिवसभर आता मी एकदा तिथं गेलो की आपल्याला परत वेळ मिळणार नाही, म्हणून चला जाता जाता म्हणलं आपल्या भावा बहिणीला थोडा का व्हायना पण आपण व्हिडिओ टाकला पाहिजे. बरं.
मेन रोडला आल्यानंतर थांबलो. आता कसं आहे मार्केट, तुम्हाला सांगतो कांदा मार्केट जे आहे ना ते डायरेक्ट तुम्हाला सांगतो का वाहनं किती वाढतात म्हणजे वाहत्यात लय वाहनं जबरदस्त आहे. रोडच्या कडेला शॉर्टकटमधून आलो ना हायवे रोडला थांबलो. हायवे रोडला नाही, हायवे रोड अजून दोन तीन किलोमीटर आहे, पण पार मार्केट हायवे रोडला चिकटून आहे. आता तुम्हाला इथून मागं तर मग इथून पुढं तर तुम्हाला तर हेडू येणारच इथं दाजीचं. ते काय इकडच्या कडेला बी अं, द्राक्षाची बाग आहे आणि इकडं झेंडूचं बाग आहे. मेन रोडला मी उभा राहिलेलो आहे इथं. आता काय आपलं जी काम आहे ना, आता ते काम कसं आहे भावांना बहिण तो राहिलं एक दोन किलोमीटर अंतरावर आपल्याला गेलं की आपलं जे मार्केट आहे ते मार्केट येईल त्या ठिकाणी. तर इथून पुढं तर तुम्हाला तर दाजी अं, तुम्हाला हिडू तर येणारच आहे शंभर टक्के. पण मेन रोडला आल्यानंतर म्हणलं चला कसं आहे भावा बहिणीला तर म्हणलं सांगावा, कारण अं, भरपूर अंतर आहे. मगाशीच म्हणलं मी जवळजवळ पाच पन्नास किलोमीटर अंतर आहे जाणं येणं आपल्याला. पण अं, मधून अं, लय अंतर आपल्याला लांब नाही पडावं म्हणून मधून शॉर्टकट मारावा लागतो. पण अं, लय रोड खराब आहे. आता दाजी रोजच इकडे कामाला आहे म्हणून तर तुम्हाला तर हिडू येणारच आहे, असं काय नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना.